योग्य व्यक्तीकडूनच शेततळ्याचं काम करून घ्यावं. ज्या शेतामध्ये शेततळं तयार करायचं आहे त्या क्षेत्राचं सर्वेक्षण करावं.
शेततळा तर करताय का?
जागेचं परीक्षण करताना मातीच्या प्रकाराचं मूल्यांकन करावं. शेततळ्याला धोका होणार नाही अशा पद्धतीनं नाला किंवा ओढ्यामध्ये खोदकाम टाळावं. पाण्याच्या प्रवाहाचा उतार आणि दिशेचं निरीक्षण करून घ्यावं. नाला आणि ओढ्याच्या बाजूला शेततळं केल्यास त्यामधून येणाऱ्या पाण्याच्या वेगामुळं ते फुटून जाण्याची शक्यता असते. शेताच्या कोणत्या भागामध्ये पाणी जमा होतं किंवा वाहतं हे लक्षात घेऊन शेततळ्याचं खोदकाम करावं. शेततळं करण्यापूर्वी ट्रॅक्टर आणि ट्रॉलीची व्यवस्था करावी, जेणेकरून शेततळ्यामधील निघणारी माती लगेच शेतामध्ये पसरता येईल.
आज बार उडवायचा नसतं का उडवायचा?
तसंच माती खोदणारं यंत्र सातत्यानं काम करत राहतं, यामुळं कमीत कमी तासांमध्ये शेततळं खोदून पूर्ण होतं. इनलेट आणि आउटलेट पाईप शेततळं करण्यापूर्वी खरेदी करून शेतावर आणून ठेवावेत, कारण शेततळ्याच्या खोदकामासोबतच इनलेट आणि आउटलेट तयार होतात. स्लिट ट्रॅप बनवण्यासाठी शेतामध्ये छोट्या आणि मोठ्या आकाराचे दगड उपलब्ध करून ठेवावेत. खोदकाम हे यंत्र चालवणाऱ्या चालकावर अवलंबून असतं, त्यामुळं योग्य माणसाची निवड करावी. शेततळ्याच्या चारही बाजूनं आठ फूट लांबी आणि पाच फूट उंचीचे कठडे तयार करावेत. शेततळ्याच्या चारही बाजूनं उंचवटा केल्यानं पाण्याची पातळी वाढते. तसंच पाळीव प्राणी आणि माणसांपासून शेततळं सुरक्षित राहतं. खोदकाम करण्यापूर्वी जागेचं संपूर्ण मूल्यांकन आणि जलस्रोत समजून घेणं महत्त्वाचं आहे. जागेचं परीक्षण करताना मातीच्या प्रकाराचं मूल्यांकन करावं. शेततळं खोदाईच्या ठिकाणी चिकणमाती असणं आवश्यक आहे, जेणेकरून नैसर्गिक अडथळा निर्माण होतो. यामुळं जास्त प्रमाणात पाणी झिरपत नाही. मृद सर्वेक्षणामुळं शेततळ्याच्या जमिनीच्या रचनेची माहिती मिळू शकते. चिकणमातीचं प्रमाण कमी असलेल्या ठिकाणी आवश्यक पाणी टिकवून ठेवण्यासाठी बेंटोनाईट चिकणमाती किंवा सिंथेटिक क्ले लायनर सारखे पर्याय आपण वापरू शकतो. शेततळ्यामध्ये पाण्याची पातळी राखण्यासाठी योग्य प्रवाह आणि स्वच्छ पाण्याचा स्रोत असणं आवश्यक आहे.
तू ते तंबाखू खातो, तंबाखू खातो.
पाणलोटाचा आकार पृष्ठभागाच्या प्रवाहाचं प्रमाण निश्चित करतो. पाण्याचा प्रवाह समजून घेताना पृष्ठभागाच्या पाण्याचं मूल्यांकन, भूजल विश्वासार्हता आणि उन्हाळ्यातील पाणी पुरवठ्यावर प्रभाव या गोष्टी लक्षात घ्याव्यात. खोदकाम करताना जादा पाणी वाहण्यासाठी स्लिपवेचा आकार, पाण्याच्या पातळीसाठी तळ्याच्या काठाची रचना तसंच कोरड्या आणि पावसाळी कालावधीसाठी नियोजन आवश्यक आहे. तर शेतकरी बंधू भगिनींनो, अशा प्रकारे आपण शास्त्रीय पद्धतीनं शेततळ्याचं खोदकाम पूर्ण केलं तर आपल्याला अपेक्षित पाणीसाठा मिळू शकतो.
कृषीवाणी या कार्यक्रमाअंतर्गत शेततळ्याचं शास्त्रीय पद्धतीनं खोदकाम याविषयीची माहिती आत्ताच आपण ऐकलीत. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून प्रसारित करण्यात आला. आमचा यानंतरचा कार्यक्रम काही क्षणातच.
या भागात आपण त्यांची कशी काळजी घ्यायची हे ऐकणार आहोत. नवजात बाळाची प्रतिकार क्षमता खूप कमी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते बालक पूर्णपणे आईच्या दुधावर अवलंबून असतं. त्यामुळे काळजी घेताना नवजात बालक आणि आई दोघांचीही काळजी घेणं आवश्यक आहे. बाळाला खूप हौसेने फॅशनचे, सिल्कचे कपडे घालणे टाळावे. त्यामुळे गरमपणा वाढून त्वचेवर पुरळ उठू शकते. त्यामुळे बाळाला सुती कपडे घालावेत. डायपरचा उपयोग अत्यंत कमी केला पाहिजे, कारण त्यामुळे नाजूक त्वचेवर रॅश उठू शकतो. लहान बाळाला दोन ते तीन वेळेला घामोळ्यांची पावडर जरूर लावावी. उन्हाळा आहे म्हणून सतत एसीचा वापर किंवा पंख्याचा स्रोत एकसारखा बाळाच्याकडे ठेवल्यास बाळाला सर्दी, शिंका, ताप येण्याची शक्यता असते. म्हणूनच हलका पंखा ठेवून हवा खेळती असावी. बाळाच्या आईने खाण्याचं पथ्य मात्र सांभाळणं आवश्यक असतं. लोणचं, पापड, चमचमीत पदार्थ, तेलकट पदार्थ वारंवार सेवन केल्याने बाळाला त्रास होऊ शकतो, कारण बाळ हा सर्वार्थाने आईवरती अवलंबून असतं. पाणी भरपूर प्यावं, तसंच आईने सुती आणि मऊ कपडे घालावेत, जेणेकरून बाळाला गरमपणा जाणवणार नाही. नवजात बाळाच्या पेक्षा अधिक काळजी घ्यावी लागते ती शाळकरी मुलांची, कारण भर उन्हात दुपारी क्लासेस, शाळा, खेळण्याचे क्लासेस असल्याने त्याचा जास्त त्रास होतो. हा त्रास कमी करण्यासाठी मुलांना रोज एक चमचा गुलकंद जरूर द्यावा. बाह्य वातावरण गरम असल्याने मुलांची उष्णता लवकर वाढण्याची शक्यता राहते, ज्यामुळे चक्कर येणं, नाकातून रक्त येणं, ज्याला घोळणा फुटणं असं म्हणतात, डोळ्यांची आग अशा समस्याही उद्भवतात. म्हणून बाहेरचे तेलकट, तिखट पदार्थ मुलांना देऊ नयेत. पाणी भरपूर प्यावं, ज्यामुळे उष्णता कमी होते. सुती आणि मऊ कपडे घालावेत, जेणेकरून गरमपणा जाणवणार नाही. उन्हाळ्यात शीतपेय पिण्याची इच्छा होणं काही चुकीचं नाही, पण अशा वेळी माठातलं पाणी थोडंसं प्यावं, कारण फ्रीजचं पाणी, कोल्ड ड्रिंक्स यामुळे त्या गारव्याचा त्रास होऊन सर्दी, खोकला, कफ होऊ शकतो. त्याऐवजी नारळ पाणी, सरबत यांचा उपयोग करावा.
दुपारचे दोन वाजून दहा मिनिटं झालेली आहेत. पुन्हा प्रसारित करत आहोत परिसर.
श्रोतेहो, परिसर कार्यक्रमात स्वागत आणि प्रसाद कुलकर्णीचा नमस्कार. आपण ऐकत आहोत वसंत ऋतूचं आगमन ते पर्जन्य ऋतूची चाहूल या काळाचं मधुमास या शीर्षकाखाली शेखर नानसकर लिखित वर्णन. आज ऐकणार आहोत चौथा आणि शेवटचा भाग. वसंत आता शिगेला पोचलाय. बरेच पाणवठे आटून गेलेत. वैशाखाचं ऊन मी म्हणू लागलंय. दुपारी जीवाची नुसती काहिली होते. माळरानं तव्यागत तापतात. जमिनीतून वाफा निघतात. ढगांचे पुंचके आता आभाळात तरंगू लागलेत. ऊन सावलीचा खेळ सुरू झालाय. फुलोरा आलेल्या झाडांना आता फळं धरली आहेत, जांभळं लागली आहेत, कैऱ्या लागल्या आहेत, फणसही लागलेत, पिकू लागले, करवंद लागली आहेत, काही काळी पडूही लागली आहेत. लिंबोणी मात्र पिकल्या आहेत, पिवळ्या जर्द झाल्या आहेत, गोड लागू लागल्या आहेत. भोकराला फुलं लागली आहेत. अस्वलांना ही सगळीच फळं खूप आवडतात. त्यांचा मिलन काळ सुरू आहे. मधूनच अस्वलांचा ओरडण्याचा भयानक आवाज जंगलात घुमतो. अस्वलांना वाळव्या आणि मुंग्या खायला आवडतात. उदमांजरांचाही मिलन काळ आहे. दिवस रात्र नरमादी आरडाओरडी करत एकमेकांचा पाठलाग करत असतात. जावडी मांजरांचं पण असंच आहे. खाण्यापिण्याचंही भान सुटलंय. पाऊस काळ आता तोंडावर आहे. सुरू झाला की चार पाच महिने पाऊस थांबणार नाही. अनेकांना आपापली घरं शाकारावी लागतील. मुंग्यांच्या वारुळात पाणी शिरतं. वारुळात अन्न साठवून ठेवलेलं असतं. अंडी असतात, छोटी छोटी पिल्लं असतात, अळ्या असतात. या सगळ्यांचं पावसापासून संरक्षण व्हायला हवं. गडमुंग्यांना वारुळाच्या भिंती वाढवाव्या लागतील, पक्क्या कराव्या लागतील. झाड मुंग्यांचं घरटं झाडावर असतं, ते त्या पानांपासून बनवतात. पानं शिवून तयार करतात. पानं घट्ट शिवून ते अजून पक्क करायचंय. विणकर मुंग्यांनी चार पाच पानं विणून छोटं घरटं केलंय. त्याच्या शिवणी अजून घट्ट शिवायच्या आहेत. हे झालं घरट्याचं. आता चार महिने पाऊस काळात बाहेर फार फिरता येणार नाही. आत्तापासूनच वारुळात अन्न गोळा करून ठेवायला हवं. वेगवेगळ्या प्रकारच्या मुंग्या वेगवेगळं अन्न गोळा करतात. सगळ्या झाडांना आता पालवी आली आहे. हिरव्या रंगाच्या वेगवेगळ्या छटांनी जंगल नटलंय, फुलांनी बहरलंय, फुला फुलात मधु भरलाय. वर्षात सर्वात जास्त मधु मिळण्याचा काळ याच महिन्यात. हाच मधुमास. हा मधु गोळा करायला जास्तीत जास्त कीटकांनी यावं हा निसर्गाचा उद्देश. त्या आकर्षणाने येणाऱ्या कीटकांच्या पायाला पंखांना चिकटून परागकण दुसऱ्या फुलात जावेत, परागीभवन व्हावं हा निसर्गाचा हेतू. मधु गोळा करायला मधमाशांची लगबग सुरू आहे. कामकरी माशा तो मधु पोटात घेऊन पोळ्यात जातील, एकेका पोकळीत भरून ठेवतील. माशांच्या आळ्या भलत्या खादाड असतात. त्या तो मधु खा खा खातील, मग कोश विणतील आणि यथावकाश त्यातून नवीन माशा बाहेर येतील. त्यातलीच एखादी राणी माशी फुटून पोळ्या बाहेर येईल. बरोबर काही कामकरी माशा, काही सैनिक आणि नर घेईल आणि नवीन पोळं बांधेल. नवीन जीवन सुरू होईल. वैशाख शिगेला पोचलाय. माळावरचं गवत कधीच उडून गेलंय.
आता नुसता फुफाटा उडतो. दुपारी उकाड्यानं जीव हैराण होतो. हवा नावालाही हलत नाही. तिन्ही सांजेचं थोडं वारं वाहतं, पण रात्रीही गरम असतात. पाणवठे पार सुकून गेलेत. काही जे तग धरू नयेत त्यात नुसती गर्दी झाली आहे. जंगलात आता रात्रीचे काजवे चमकू लागले. काजव्याची मादी आळीसारखी दिसते. काही विशिष्ट झाडांवर माद्या घोळका करून बसतात. त्यांच्यासाठी नरही तिथे येतात. मग सगळं झाडच चमकू लागतं. रात्रभर आवाज न करता ही रोषणाई चमकत राहते. बहुतेक झाडांना फुलं लागून गेली, फळंही लागून गेली. हळूहळू तीही पिकली. वानर, अस्वल, उदमांजर, मुंगूस, रानडुकर, भेकर, सांबर, ससे सगळ्यांचीच चंगळ झाली. फळं खाऊन खाऊन पोटं तुडुंब भरली आहे. त्यांच्या विष्ठेतून बिया मातीत पडल्यात. झाडाझुडपांच्या, वेली गवतांच्या बिया मातीत पडून पावसाची वाट पाहतायत. जमिनीखाली गांडूळ, जळवा, गोमा, पैसे, बेडकांच्या झोपा झोपेतच चाहूल लागल्यागत चाळवू लागल्यात. नैऋत्य.